नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
लग्नासाठी जागा शोधताय? छोटे खाणी पार्टी करायची आहे किंवा फॅमिली सोबत जेवणाचा आनंद लुटायचा आहे, तर आता चिंता सोडा. आता आपल्या टिटवाळ्यात गुरवली रोडवरील काळू नदीच्या तीरावर नव्यानंच सुरू झालं आहे River Moon Resort family garden restaurant. इथं उपलब्ध आहे नाश्त्यासह व्हेज नॉनव्हेज जेवणाची सोय. सोबत मुलांना खेळण्यासाठी खेळणी, त्याचबरोबर स्विमिंग पुलाचा आनंद घ्या. बर्थडे पार्टी, लग्नाचा वाढदिवस, मीटिंग, स्नेह मेळावा इत्यादी विविध कार्यक्रमांसाठी बँक्वेट हॉल, तर राहण्यासाठी ए सी, नॉन ए सी रूमची व्यवस्था, तेही मोफत वायफायच्या सोयीसह. तेव्हा मग वाट कसली बघताय? आजच रिव्हर मून रिसॉर्टला भेट द्या. संपर्क एक्क्याऐंशी एकोणसत्तर त्रेसष्ट झिरो दोन झिरो चार किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकोणनव्वद बावीस अठ्ठ्याहत्तर.
कल्याण डोंबिवली पालिकेच्या आयुक्तपदी अभिनव गोयल यांची नियुक्ती. आठवड्याच्या प्रतीक्षेनंतर शासनाने कल्याण डोंबिवली पालिकेच्या आयुक्तपदी भारतीय प्रशासकीय सेवेतील सनदी अधिकारी अभिनव गोयल यांची नियुक्ती केली. यापूर्वी ते हिंगोली येथे जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत होते. उमद्या वयोगटातील थेट भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कल्याण डोंबिवली पालिकेला दिल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. अभिनव गोयल हे भारतीय प्रशासकीय सेवेतील सन दोन हजार पंधराच्या तुकडीचे अधिकारी आहेत. ते उत्तर प्रदेशातील मेरठ येथील मूळ रहिवासी आहेत. गोयल यांनी तिसऱ्या प्रयत्नात I A S परीक्षा उत्तीर्ण केली आहे. देशात छत्तीसवा क्रमांक पटकावला आहे. कानपूर येथील I I टीमधून त्यांनी स्थापत्य अभियांत्रिकीची पदवी प्राप्त केली. त्यांच्या घरातील शिक्षणाचा वारसा उल्लेखनीय आहे. अभिनव गोयल यांचे आई वडील डॉक्टर आहेत. आजोबा भौतिकशास्त्र आणि आजी रसायनशास्त्राच्या प्राध्यापिका होत्या. उच्च शैक्षणिक वारसा असलेल्या घरातून गोयल यांची वाटचाल आणि तो संस्कार त्यांच्यावर आहे. गोयल यांनी नांदेड येथे सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून आपल्या प्रशासकीय कारकिर्दीला सुरुवात केली. लातूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, धुळे जिल्हाधिकारी म्हणून त्यांनी काम पाहिले. अलीकडे ते हिंगोलीचे जिल्हाधिकारी म्हणून काम पाहत होते. प्रशासकीय कामाच्या ठिकाणी त्यांनी कठोर शिस्त, सचोटीने काम केल्याची चर्चा आहे.
या प्रशासकीय कामाच्या अनुभवाच्या बळावर ते कल्याण डोंबिवली पालिकेला विकासाच्या वाटेवर नेतील असा विश्वास नागरिकांना आहे. कल्याण डोंबिवली पालिका हद्दीत नागरी विकासाची अनेक कामे रखडली आहेत. स्मार्ट सिटी प्रकल्पाची महत्त्वपूर्ण कामे अंतिम टप्प्यात आहेत. मागील चार ते पाच वर्षात भविष्यवेधी एकही नवीन प्रकल्प पालिका हद्दीत आकाराला आला नाही. त्यामुळे विकासाच्या वाटेवरील या शहरात नागरी विकासाचे भविष्यवेधी प्रकल्प होणे गरजेचे आहे. परंतु ई रवींद्रन, पी वेलुरासू हे दोन थेट ज्येष्ठ सनदी अधिकारी येऊन गेल्यानंतर शासनाने कल्याण डोंबिवली पालिकेत राजकीय आशीर्वादाचे पदनिर्देशित अधिकारी आयुक्त म्हणून नेमले. या आयुक्तांचे लगाम राजकीय मंडळींच्या हातात असल्याने त्यांनी स्वतंत्र बाण्याने पालिकेत कधीच काम केले नाही. त्यामुळे शहरहिताची अनेक महत्त्वाची कामे रखडली. आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी पहिल्या सहा महिन्यात भविष्यवेधी प्रकल्प हाती घेण्याचे सूतोवाच केले होते. परंतु त्यांनाही नंतर राजकीय अडथळ्यांची मोठी शर्यत पार पाडावी लागली. काम करताना जागोजागी राजकीय अडथळे येऊ लागल्याने त्यांनी नंतर लोकांशी निगडीत किरकोळ प्रकल्प मार्गी लावण्यावर भर दिला. राजकीय वाढत्या हस्तक्षेपाला त्रस्त होऊन डॉक्टर जाखड यांनी पालिकेतून निघून जाणे पसंत केल्याची चर्चा आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर गोयल किती निर्भीडपणे काम करतात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना किती मोकळेपणाने काम करण्याची मुभा दिली आहे की त्यांनाही राजकीय अडथळे येतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.